Friend, good evening, sorry, good afternoon. कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर मी बिलकुल मजेत आहे, मस्त आहे. तर मी आमच्या शेजाऱ्याच्या शेतात बसले, कारण त्याचं कारण खूप महत्त्वाचं आहे म्हणून बसले. म्हणजे आमचा बंड्या, सगळ्याला माहिती बंड्या, आमचं कुत्रं, आमच्या कुत्र्याचं नाव बंड्या आहे. म्हणजे आमच्या बंड्याला 12 वर्ष झालीत बरं का, 12 वर्ष झाली. ए थांब, वळवळ करू नको. आता वय झालंय, म्हातारं झालंय, कसलंच माझ्याकडे नाही. त्याला कुत्र्याने एवढं चावलंय, एवढं चावलंय, एवढं चावलंय, बघा कसं दुःख झालंय. त्याच्या जखमेवर आता हळद लावायला लागले मी. कुत्रं पळून चाललंय, मला वाईट वाटायला लागलंय बघा ह्याचं. खरं लय सांभाळलंय आम्ही कुत्र्याला, आणि कुत्रं बी एवढं गुणाचं आहे नाही असं. म्हणजे आता आम्ही स्वयंपाक केला, तुम्हाला तर माहिती आहे आमचं पत्र्याचं शेड आहे, तिथं दरवाजा आहे पत्र्याचा, आणि तिथं आम्ही स्वयंपाक करायलो आणि जर सगळे उठून बाहेर गेलो तर कुत्रं हे अशाला असं राखण बसत होतं. कधीच कुत्र्यानं चोरी केली नाही, कधीच काय नाही बघा. आता म्हातारं झालंय, मला कुत्रे लय गुळशिलेत बघा. तर तुम्हाला कसं दाखवू, असं दाखवते एक मिनटं. हे बघा केवढा खड्डा पडलाय, त्याला हळद बसवायले मी. कुत्रं पळून चाललंय म्हणून मला इथं इथं पळविलंय, अंगाला हात बी लावू देईना झालंय, त्याला दुखायला लागलंय त्यामुळं असं आहे. बस खाली, पळणू थांब. मम्मीला बोलव की, मम्मीला बोलव, कॅमेरा पकडा इकडे. माझ्या साड्या बी सगळ्या खाली पडल्या अगं. वारं बी लई सुटलंय बघा. कसं घराच्या मागं आहे. कुत्रं अंगाला हात बी लावू दे नाही, पळून चाललंय. बळच्या बळ उभा केलंय. कसं आहे, आपल्याला मुक्या प्राण्याला जीव लावायची लय सवय आहे पहिल्यापासून. कुत्रे मांजरं लय आवडतात मला. तेव्हा का मांजर बी आले, तेव्हा ते पम्या नाव ठेवलंय मी त्याचं, पण ती लय आगाव आहे, धरू देत नाही काय नाही. बंड्या थांबतोस का असंच? पळून जाऊ नको, पळून जाता कामा नाही. थांब, औषध हळद लावू दे तुझ्या दुखाला, थांब. आली का मम्मी? बोलव की, झपका लावीन मग, बोलव. श्रद्धा, इकडे आहे का 2 मिनिटं? ए आई, तेवढे माझ्या साड्या वरी टाक ग, तेवढ रानात सगळ्या लोळायला तर आंबीने खराब होत्या. तेव्हा सगळ्या साड्या निष्ठाल्या.
मुक्या प्राण्याला जीव लावला पाहिजे. बघा, 12 वर्ष झाले कुत्र्याला, म्हातारं झालंय, कुत्र्याने गुळशिलंय, त्याला लय लागलंय. मी त्याच्या जखमेवर हळद लावायले, माझ्याकडं दुसरं काय ऑप्शन नव्हतं. बाबा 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 बाबा, हळद सगळी सांडली का काय? कुत्र्याला लय गड्डा उठायलाय, पळून जायला. थांब की इकडे, थोडा कॅमेरा धर इकडे. ब्रश बी नाही राव लावायला. टुक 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 कस करायले. थांब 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 थांब. बघा, असं हळद लावायले खपली धरीन म्हणून. कोणी मला वाईट म्हणा नाही तर चांगलं म्हणा, पण ह्या कुत्र्याचं दुःख बरं झालं पाहिजे. थांब बंड्या, थोडी आग होईन पण कमी होईन. खंडोबाराया थांब. थांब की आता, थांब, तुझ्या तोंड बी लावते तुला. <laughs> हळदीनं पिवळंच करून टाकलं. थांब की थांब, उड्या मारू नको. तुझं दुःख नाही का नीट करायचं तुला? नखरा लावू नको. बंड्या थांब की. चावतंय काही की मला असं वाटायला आता चिडून. हा, जा जा पळ. आग उठायली काही की. माझ्या अंगावर बी हळद सांडली. बघा, आता मी त्याला हळद लावली, त्याचं जखम लय दुखायला लागली होती, त्याला त्रास व्हायला, नुसतं इकडून तिकडून इकडून तिकडून फिरायला लागलंय, म्हणून मी त्याला हळद टाकली. हळदीनं खपली ती म्हणतात. दगडीचा पाला बी लावणार होते. तुम्हाला माहिती का दगडीचा पाला रानात येते बघा, तसला कांगरेजासारखा, म्हणजे थोडा चेंज असते. आता इथं नाही दाखविलं असतं तुम्हाला, बांधावर बी नाही, आता इथं कांगरेजच दिसायले सगळं. तर ती पाला पण वाटून ती हळद लावू दे, नाही तर पाला कधी लावू द्या, बघू आता उद्या कधी. पण सध्याचं तर मी म्हणजे लावलंय. आणि असं नका समजू व्हिडिओसाठी, मला खरंच त्या कुत्र्याची लई माया येते, कारण एवढं कुत्रं गरीब आहे, कधीच त्यानं चोरी केली नाही, कधीच. लई इमानदार कुत्रं होतं लई, कधी कोणा चोर येऊ दिला नाही. साप आला, मांजर आली किंवा असं भांडणं लागले. त्या दिवशी शिळी पळत होती तर शिळी मला गवसना झालती, शिळीला जाऊन पुढून आडवं उभारलं कुत्रं, तेव्हा मला शिळी सापडली. म्हणून त्या कुत्र्याची मी एवढी काळजी घेते. तर चला म्हणलं, असं बी मी त्याला हळद लावणारच होते, तर तुम्हाला दाखवा म्हणलं. ते पण दाखवण्यासाठी नाही किंवा दिखावा करण्यासाठी नाही. मी मुख्या प्राण्यावर जीव लावते. मला लई म्हणजे नाद आहे, मला आवडते जनावरं, कुत्रे, मांजरं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, मुक्या प्राण्यांना जीव लावणं योग्य आहे का नाही, तुम्हीच सांगा. आणि कुणा कुणाला जीव लावायला आवडते ते बी सांगा. आता बंड्या त्या तुम्हाला दाखवते मी, साड्या धुवून टाकल्यात माझ्या, लय खराब झाल्या होत्या सकाळ सकाळी. तर कुत्रं आता तिकडे जाऊन बसले बघा निवांत माझ्या साड्यापाशी. आणि शेळ्या जनावरं पण मला आवडतात बरं का, पण काय करणार, आमच्या पप्पांना थोडं शेत कमी असल्यामुळं मला ते करता येत नाही. जो त्यांचा बिझनेस आहे तो आपण नाही घ्यायचा, आपलं आपलं वैयक्तिक असावं लागतंय. आता जिथं माझं लग्न झालं तर त्यांच्याकडे उता आलाय, पण त्यांचं नाव घेऊन हो का, आता हे हरभरे अशा साड्या पडल्यात. किती म्या मेहनतीनं कपडे धुलेत बघा, सगळ्या साड्या वाऱ्याने उडून चालल्यात, चिमटा एक नाही. आईला मी आताच सांगितलं होतं, आताच तिनं साड्या इकडं टाकल्या होत्या, आता तिकडं आल्यात. काय करावं ह्या साडीला आणि काय नाही, बांधलेलं निघालंय. हो का, आमचे बंडू भाऊ कसे बसलेत. बंडे, बरं वाटतंय का बंडे? नाहीतर अजून पकड माय, रडायलंय कुत्रं. रडली का ग माय तू? गप, रडू नको ग माय, डोळ्याला पाणी आलंय, नको हं. बस, आराम कर. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करा. बंड्यासाठी एक लाईक करा. Bye bye.